नेमका
साहेब, आम्हाला अन्याय अन्याय झालेला आहे.
नेमका
हो सर, मुलीबरोबर बोलणं म्हणजे हे नाही आहे ना. तो प्रशासन कशासाठी आहे मग? त्यांची हिंमत एवढी वाढली का? ते फक्त मुसलमान पाहून मारलाय त्यांना आणि दुसरा काही विषय नाही येतो.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची गोष्ट सुरू होते ती मुंबईपासून जवळपास 450 किलोमीटर अंतरावर, अर्थात जळगाव जिल्हा आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्हाला कल्पना आहे की जामनेर नावाचा तालुका आहे. ही गोष्ट जामनेर नावाच्या तालुक्यातली आहे की जिथे एका मुलाची निर्घृण हत्या झाली आहे आणि त्या हत्येनंतर मोठा तणावसुद्धा निर्माण झाला. अर्थात पोलिसांनी काही लोकांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय, पण त्यातून अजूनही काही ठोस असं निष्पन्न झालेलं नाही. तुम्ही म्हणाल की नेमकं हे प्रकरण काय आहे, तर हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आहे, पण मॉब लिंचिंगचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा आणि लक्ष देऊन बघा. बघा, जामनेर तालुक्याच्या पासून जवळपास 20-25 किलोमीटरवरती बेटावद नावाचं गाव आहे आणि या बेटावद नावाच्या गावामध्ये सुलेमान रहीम नावाचा एक 21 वर्षाचा मुलगा राहतो. या सुलेमान रहीमनं 11 तारखेला सकाळी म्हणजे सोमवारी सकाळी तो आईवडिलांसोबत शेतात गेला, शेतामध्ये काम केलं, वडील परत आले, तोही एक 10, 10:15च्या सुमारास परत आला. त्यानंतर तो त्याने स्वतःचं सगळं अनिका आवरली आणि मग तो जामनेरला गेला. त्यानं कारण असं सांगितलं होतं की त्याला पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे, कारण की तो पोलीस भरतीची तयारी सुद्धा करत होता असं सांगितलं जात आहे. अर्थात सुलेमान जो आहे तो पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी किंवा त्याची माहिती घेण्यासाठी जामनेरमध्ये आला. जामनेरमध्ये the brand नावाचा एक सायबर कॅफे आहे. त्या सायबर कॅफेमध्ये सुलेमान आणि इतर काही मुलं जे आहेत ते आपापले काम करत होती. पण तेवढ्यात एक 10-12 जणांचा मॉब आला आणि त्या मॉबने सुलेमानला जवळपास मारहाण करायला सुरुवात केली. त्याला मारहाण करत करतच त्यांनी बाहेर नेलं आणि बाहेर नेऊन बेदम मारहाण केली. त्यानंतर त्यांनी एका गाडीत बसवलं आणि ते तिथून पसार झाले. आता या सगळा प्रकार जो होता तो ब्रँड कॅफेमध्ये घडला होता, त्यामुळे लोकांनी बघितला होता, आजूबाजूच्या लोकांनी बघितलेला होता. त्यामुळं थोडा गहजब माजला की हे नेमकं प्रकरण काय आहे की 21 वर्षाच्या पोराला इतकी सगळी मुलं येऊन किंवा माणसं येऊन मारहाण करतायत, त्याला घेऊन जातायत आणि त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण तुमच्या लक्षात येईल. हा अत्यंत भयानक प्रसंग आहे, तुम्ही पुढं लक्ष देऊन ऐका. मुद्दा असा आहे की त्यानंतर काय झालं, त्यानंतर या सुलेमानला जामनेरपासून काही अंतरावर निर्मनुष्य ठिकाणी नेण्यात आलं आणि निर्मनुष्य ठिकाणी नेऊन पुन्हा तिथं बेदम मारहाण करण्यात आली.
ती मारहाण इतकी म्हणजे अमानुष होती की त्याच्या शरीरामध्ये खूप जरा ठिकाणी इजा झालेली आपल्याला बघायला मिळत होती. आणि मग त्यानंतर दुपार होत आली, तिकडं सुलेमान रहीमच्या घरी सुद्धा याची कुणकुण लागलेलीच होती. गावामध्ये हा जो सगळा मॉब होता ज्यांनी या सुलेमान रहीमला बेदम बडवलेलं होतं, त्यांनी त्याला पुन्हा गाडीत घातलं निर्मनुष्य ठिकाणावरून, पुन्हा ते बेटावदमध्ये घेऊन आले आणि बेटावदमध्ये आल्यानंतर पुन्हा तिथं त्याला त्याच्या घरासमोर मारहाण करण्यात आली. अर्थात त्याला वाचवायला त्याची बहीण, आई वगैरे ही सगळी लोकं आली, त्यांनाही मारहाण केल्याचा दावा जो आहे तो सुलेमानच्या मामांनी केलेला आहे माध्यमांशी बोलताना. आता मुद्दा असा आहे की सुलेमानला इतकी मारहाण झाल्यामुळं त्याचं शरीर जे आहे ते अक्षरशः खिळखिळीत झालंय की काय असं वाटू लागलं होतं. सुलेमानला काही सुधरत नव्हतं, त्याला नीट काही सांगता येत नव्हतं. सुलेमाननं कशी तरी त्याची परिस्थिती बघितली, त्याला पाणी द्यायचा प्रयत्न केला कुटुंबानं आणि मग त्याला आता उपचाराची गरज आहे हे लक्षात आलं आणि मग कुटुंबियांनी एक वाहन केलं आणि त्याला थेट जामनेरच्या रुग्णालयामध्ये आणून भरती केलं. जामनेरच्या रुग्णालयापर्यंत येईपर्यंत संध्याकाळ होत आलेली होती. सुलेमानला इंटरनल इंजुरीज खूप झालेल्या होत्या, त्याला मारहाण खूप बेदम झालेली होती आणि अखेर त्याच संध्याकाळी रात्रीच्या सुमारास सुलेमानचा मृत्यू झाला. सुलेमानच्या मृत्यूची बातमी जशी परिसरामध्ये पसरली तशी सुलेमानच्या आप्तांनी, जवळच्या नातेवाईकांनी, त्याच्या समाजातल्या लोकांनी एकत्र येऊन तिथं मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली आणि जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली. परिसरामध्ये तणाव निर्माण झाला. आता तुम्ही विचार करत असाल की ही मारहाण होण्याचं कारण काय आहे आणि नेमक्या कशासाठी या लोकांनी त्याचं अपहरण करून मारहाण केली, तर तिथं सगळी मेख आहे. आता हे सगळं सुरू झाल्यानंतर तिथं जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी पोहोचले. त्यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. आम्ही आरोपींना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करू, त्यांना कुठल्याही स्थितीत सोडणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. जमाव शांत झाला आणि त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. आता हे सगळं जे घडलंय ना जामनेर मधल्या the brand कॅफेमध्ये, ते फार इंटरेस्टिंग ठिकाणी घडलंय. बघा, हा जो the brand cafe, Jamner बेसिकच गाव खूप छोटं आहे, म्हणजे तालुक्याच्या ठिकाण असलं तरी गाव छोटं आहे, काही हजार लोकवस्ती असलेलं ते गाव आहे. आणि त्या जामनेरमध्ये the brand हा जो कॅफे आहे तो एका व्यापारी संकुलात आहे आणि त्या संकुलाच्या शेवटच्या कोपऱ्यात तो कॅफे आहे. आता तिथं हे सगळं घडलं, पण तिथून पोलीस ठाणं किती दूर आहे, तर तिथून पोलीस ठाणं अक्षरशः एक 300-400 मीटरवर आहे. म्हणजे लिटरली माणूस धावत गेला तर तो फार फार तर 5 मिनिटात पोहोचेल इतक्या अंतरावर. आणि तिथून स्थानिक आमदार, मंत्री, ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांचं घर किती दूर आहे, तर ते फार फार तर 1000 मीटर दूर आहे. म्हणजे सगळं किती रेडियसमध्ये घडलंय, तर 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये हा सगळा प्रकार घडला.
आता हे सगळं घडल्यानंतर म्हणजे कुणकुण चालू झाली की आता या सगळ्यामध्ये होणार काय, कारण असं आहे की मुलाचा तर मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यामुळं एका प्रकारे तणाव होता. तणाव किती होता जामनेर आणि परिसरामध्ये, तर पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी जे होते ते जवळपास 2 दिवस जामनेरमध्ये तळ ठोकून होते. त्याचं कारण असं होतं की दोन समुदायामध्ये यामुळं बाचाबाची होईल किंवा एका प्रकारचा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल, इतक्या टोकाला तो तणाव गेलेला होता. इकडून अब्दुल सत्तार असतील किंवा इम्तियाज जलील असतील, त्यांनी सुद्धा या सुलेमान रहीमच्या हत्येची चौकशी करण्याची मागणी केलेली होती, त्यासोबतच आरोपींना अटक करण्याची मागणी केलेली होती आणि यामुळं हा तणाव होता. आता मुद्दा असा आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळेला सुलेमानला मारहाण करण्याचं कारण ज्याला शोधायची वेळ आली त्याला ते कारण फार इंटरेस्टिंग होतं आणि कारण फार भयानक सुद्धा होतं आणि त्यामुळेच हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. आता बघा, ज्या वेळेला सुलेमान 10:30 वाजता 11 तारखेला त्या कॅफेमध्ये बसलेला होता, the brand कॅफेमध्ये, त्याच वेळेला अजून एक व्यक्ती त्या कॅफेमध्ये होती आणि ती व्यक्ती म्हणजे ती एक मुलगी होती आणि ती अल्पवयीन होती, ती 17 वर्षाची मुलगी होती, ती सुद्धा बेटावद जवळच्याच गावामधली राहणारी मुलगी होती. मुद्दा असा आहे की सुलेमान रहीम याचा दावा किंवा त्याच्या कुटुंबियांचा दावा असा होता की तो पोलीस भरतीचा फॉर्म किंवा त्याची माहिती घेण्यासाठी तिथे गेलेला होता आणि दुसऱ्या बाजूला जो दावा केला जातोय तो असा आहे की सुलेमान रहीम एका प्रकारे त्या मुलीला, जी की मुस्लिम समुदायातली नव्हती, जी हिंदू समुदायातली होती, तिला एका प्रकारे जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत होता की काय, अशा पद्धतीचा संशय या जमावाला होता आणि म्हणूनच या 8-10 लोकांनी त्याला जबर मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे. आता मुद्दा काय आहे की या सगळ्या नंतर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे फार गंभीर आहेत. बघा, ही काही पहिली वेळ नाही आहे अशा पद्धतीच्या घटनांची महाराष्ट्रातली किंवा देशातली, अशा घटना आधी सुद्धा घडलेल्या आहेत. पण या वेळेला जी एक महत्त्वाची बाब घडलेली आहे ती अशी आहे की हे जे एका प्रकारे सुलेमान रहीमच्या जीवावर उठलेले जे लोक होते, जो 21 वर्षाचा होता आणि त्याला मारहाण करण्यात आलेली होती, तर त्याच्या मृत्यूनंतर जामनेर पोलीस ठाण्यामध्ये 103(1) अंतर्गत आणि 103(2) अंतर्गत म्हणजे मॉब लिंचिंग आणि हत्येचा गुन्हा ॲक्च्युअली दाखल करण्यात आलेला. पोलिसांनी आत्तापर्यंत 8 जणांना अटक केलेली आहे, त्यांची चौकशी चालू आहे आणि ती चौकशी जरी चालू असली तरीसुद्धा कुटुंबियांची मागणी फार गंभीर आहे. कुटुंबीय म्हणतात की बघा, ह्या ज्या घटना आहेत ती घटना एका प्रकारे काय म्हणू आपण त्याला की हे खूप निर्घृण घटना आहे, अमानुष घटना आहे. त्यामुळं ही एक संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे की एका व्यक्तीला एखाद्या मॉबने येऊन गाठायचं, त्याला मारायचं, त्याला मारहाण करायची आणि मग त्याच्यावरती हल्ला चढवायचा. तर हे संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. त्यामुळे त्याच्यावरती मकोका लावण्याची मागणी जी आहे ती नातेवाईकांनी केलेली आहे, समुदायाने केलेली आहे. मात्र अद्याप त्याबद्दलचा निर्णय जो आहे तो काही झालेला नाही आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांची जी भूमिका आहे ती पोलिसांची भूमिका फार महत्त्वाची आहे. कारण पोलिसांनी हे प्रकरण खूप महाराष्ट्र म्हणजे त्याचे पडसाद फार तीव्र उमटू नयेत यासाठी खूप प्रयत्न केले होते. जळगावच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक आहेत कविता नेरकर आणि महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांशी बोलताना जे सांगितलंय ते फार महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की 11 तारखेला एका 17 वर्षांची मुलगी आणि सुलेमान एका कॅफेत बसले होते. त्यावेळेला काही तरुणांनी तिथून येऊन सुलेमानला मारहाण केली. आता या सगळ्या प्रकरणामध्ये हे मी वारंवार का सांगतोय त्याचं कारण असं आहे की बघा, याच्यातून काही प्रश्न निर्माण होतात की सुलेमान ज्यावेळेला कॅफेत होता त्यावेळेला जी 17 वर्षाची अल्पवयीन मुलगी कॅफेत होती तर तिच्याशी सुलेमानचा नेमका काय संबंध होता? ते एका गावातील होते, एका भागातील होते, त्यांचे काही याआधी कॉल झालेले होते किंवा त्यांच्यामध्ये काही म्हणजे त्यांची काही बातचीत होती, संपर्क होता, त्यांच्यामध्ये काही संबंध होते, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की हे प्रकरण हे ज्यावेळेला सुलेमान रहीम तिथे आला तर तो नेमका त्या मुलीलाच भेटायला आला होता की तो योगायोग होता आणि त्याच्यामुळे संशय येऊन जमावाने त्याला मारहाण केली. तिसरा मुद्दा असा आहे की या मुलीच्या ज्यावेळेला पोलीस तपासात या सगळ्या गोष्टी पुढे येतील, पण या मुलीच्या कुटुंबियांची किंवा तिच्या जवळच्या व्यक्तींची चौकशी पोलिसांनी केली आहे का की नेमकं काय प्रकरण होतं की ज्यामुळे सुलेमान रहीमवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला लोकांनी केला, तर ते एक तपासणं गरजेचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा एका प्रकारे लव जिहाद चा प्रकार आहे का? त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला सुलेमान रहीमबद्दल बोललं जाते त्याच वेळेला दुसऱ्या बाजूचा जो समुदाय आहे तो अशाही पद्धतीचा दबक्या आवाजामध्ये आरोप करतो आहे की या मुलीला सुद्धा एका प्रकारे आपल्या प्रेमात ओढण्याचा प्रयत्न चालू होता आणि म्हणून हा संताप जो आहे तो बघायला मिळाला. पण नुसता आरोप असून चालणार नाही, त्याला पुरावे सुद्धा लागतील. त्यामुळं खरंच असं काही होतं का? मुलीच्या कुटुंबियांकडे तसे काही पुरावे आहेत का? मुलीशी त्याचा खूप दीर्घकाळ संबंध होता अशा पद्धतीचे काही संपर्क केल्याचे काही पुरावे मिळणार आहेत का? कारण आता पोलीस कॉल रेकॉर्ड्स आणि बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा तपासतील, त्यामुळे त्यातून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी बाहेर येतील. सोशल मीडिया प्रोफाईल्सवरून सुद्धा काही एकमेकांना मेसेजेसची देवाणघेवाण झाली होती का? तर हे सगळे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांनंतर अखेर उत्तर मिळणार आहे. पण शेवटी शेवटी एक गंभीर प्रश्न उपस्थित करावा लागेल की बघा, ज्याही वेळेला अशा पद्धतीचा संशय त्या जमावातल्या लोकांना आला असेल तर त्यांनी पोलीस तक्रार का केली नाही? हे जर प्रकरण लव जिहादचं वाटत होतं किंवा त्या 17 वर्षीय अल्पवयीन तरुणीला आपल्या जाळ्यात ओढलं जातंय असं जर सुलेमान ओढतोय त्यांना आपल्या जाळ्यात असं जर वाटत होतं त्या मॉबमधल्या लोकांना, तर त्यांनी हे प्रकरण पोलिसात का नाही घेऊन गेले? कारण आपल्याकडे लव जिहाद विरोधातली समिती महाराष्ट्रामध्ये आहे आणि तुम्हाला आठवत असेल की मंगलप्रभात लोढा यांनी जी माहिती दिली होती सभागृहामध्ये त्यानुसार 1 लाख प्रकरणं अशा पद्धतीची महाराष्ट्रात सापडली असं त्यांचं म्हणणं आहे. पण अर्थात त्यातली किती प्रकरणं तडीस गेली, त्यातल्या किती लोकांना शिक्षा झाली हा सुद्धा प्रश्न आहे, पण तो वेगळा प्रश्न आहे. त्यामुळं हे प्रकरण पोलिसात का नाही घेऊन गेले हे कुटुंबीय, मुलीचे कुटुंबीय किंवा जी काही जवळची लोकं होती ज्यांनी ही मारहाण केली ती लोकं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सुलेमान रहीमवर जर संशय होता तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊ शकली असती, त्याऐवजी त्याच्यावरती हल्ला का करण्यात आला आणि तोही असा हल्ला की त्याला जवळपास अपहरण करून नेऊन मारण्यात का आलं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न असा आहे की ज्या वेळेला हे प्रकरणच मूळ पोलीस स्टेशनपासून अवघ्या 500 मीटर अंतरावरती घडत होतं त्यावेळेला पोलीस तिथं तातडीने पोहोचले नाहीत, पण ज्यावेळेला पोलिसांना याची कुणकुण लागल्यानंतर त्यांनी तातडीनं सुलेमान रहीमला जे लोक घेऊन गेले होते त्यांचा शोध का घेतला नाही, हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि चौथा महत्त्वाचा प्रश्न, या प्रकरणाची चौकशी करताना किंवा हे प्रकरण हाताळताना स्थानिक पोलिसांकडून काही कुचराई झाली आहे का, त्यांनी थोडं जर वेगानं पावलं टाकली असती किंवा हालचाली केल्या असत्या तर कदाचित सुलेमान रहीम पण वाचला असता, जातीय किंवा तिथला एक धार्मिक तणाव जो निर्माण झाला तोही झाला नसता आणि परिस्थिती योग्य ठिकाणी हाताळता आली असती. ज्या पद्धतीनं सुलेमान रहीमचा जीव गेला तोही गेला नसता आणि कदाचित आज जे लोक सध्या या प्रकरणामध्ये या गुन्ह्याअंतर्गत आतमध्ये आहेत, त्यांना सुद्धा कदाचित अशा पद्धतीच्या कारवाईला सामोरं जावं लागलं नसतं. त्यांच्यावर कारवाई झाली असती पण त्यांच्यावरती ज्या पद्धतीचे गुन्हे दाखल झाले त्याला सामोरं जावं लागलं नसतं. त्यामुळं ही सुद्धा भूमिका मला असं वाटतं की तपासणं, पोलिसांची भूमिका सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आता महाराष्ट्रामधलं हे पहिलं प्रकरण नाही आहे की लव जिहादचा संशय असणं किंवा त्याच्यावरून मारहाण होणं, पण मुद्दा असा आहे की त्याला कायदा आहे, त्याला पोलीस आहेत, त्यासाठी तुम्हाला तक्रार करण्यासाठी जागा आहे. कायदा हातात घेणं हे त्यावरचं उत्तर असू शकतं का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात पोलीस आता महेश्वर रेड्डी आणि त्यांची टीम जी आहे त्यांच्याकडे मुलाच्या नातेवाईकांनी आणि कुटुंबानं SITची मागणी केली, त्याबद्दलचा निर्णय अद्याप झालेला नाहीये. आणि अशा पद्धतीची वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला की हे संतोष देशमुख यांच्यासारखं प्रकरण आहे, इतक्या अमानुषपणे हे मारहाण करण्यात आलेली आहे सुलेमान रहीमला, त्यामुळे त्याचं गांभीर्य वाढलेलं होतं. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तपासाचा भाग आहे, त्यामुळे त्याबद्दल आत्ताच भाष्य करता येणार नाही. पण अर्थात एक वास्तव आहे की सुलेमान रहीमचा मृत्यू झालेला आहे.
तो एका संशयावरून झालेला आहे आणि आता त्यानंतर 8 जणांना अटक झालेली आहे, चौकशी चालू आहे. त्यानंतर ज्या गोष्टी बाहेर येतील त्यावरच या सगळ्या तपासाची दिशा काय असणार आहे हे स्पष्ट होणार आहे. गोष्ट सांगण्याचा हेतू हा होता की योग्य ठिकाणी दाद मागता येत असताना सुद्धा कायदा हातात घेतला तर त्याचे पडसाद असे उलटसुद्धा उलटू शकतात. मग तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमची काही मतं असतील याबद्दलची, तर ते निश्चितपणे या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकनवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला सगळे अपडेट्ससुद्धा मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.